नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे वांग्याचे भाजी, जशी की लग्नामध्ये असते ना वांग्याची भाजी तशी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे वांगे कट करून घेतोय. त्याचे काटे काढून घ्यायचे, देठ कापून घ्यायचे असे आणि चार फोडी करून घ्यायच्या. तर तुम्ही म्हणसाल की चाकू लागेल हाताला, पण आम्हाला चाकूची सवय आहे. आमच्यात वेळीने कुठलं काम होतच नाही, आम्हाला पहिल्यापासून चाकूची सवय. तर चला हे आपण सगळे वांगे कट करून घेऊया आणि भेटूया नंतर. तर हे बघा मित्रांनो, आपले वांगे चिरून झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक बटाटासुद्धा आपण साल काढून चिरून धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आणि जे लोक नवीन शिकतायत स्वयंपाक करायला त्यांच्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला. तर आपण हे धुवून घेतले ना, ह्याच्यामध्ये सगळा मसाला घेऊन टाकायचा. तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा घेतोय शेंगदाण्याचं कूट. आपल्याला जितकं भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार प्रमाण घ्यायचं. तर आम्ही करतोय हे 4 माणसांसाठी, त्याच्यामुळं 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले, 2 चमचे चटणी घेतली आहे. आमची चटणी जास्त तिखट आहे त्याच्यामुळे आम्ही थोडीच वापरतो, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळदी पावडर, नंतर थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, जेणेकरून आपल्याला चांगला तवंग येईल. त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच आपण कोथिंबीरसुद्धा ॲड करणार आहे. आणि हे सगळं मिश्रण आपलं मिक्स करून वांग्यांमध्ये भरून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदासुद्धा ॲड करू शकता, ऑप्शनल आहे, पण आम्ही कांदा खात नाही त्याच्यामुळे आम्ही ॲड करत नाही. तर चला हे सगळं मिक्स करून वांग्यांमध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे मसाला सगळा मिक्स करून घेते आई, वांग्यांमध्ये भरून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या घरी वांगं बनवता ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे, तोपर्यंत आपण इकडं कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. एवढं तेल बस का?
थोडं थोडं.
तर एवढं तेल ओतायचं. तेल तापले का बघूया अगोदर. तेल अजून गरम झालेलं नाही आहे.
चांगलं तापू दे कडकडीत.
तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण ॲड करणार आहोत चिमूटभर जिरं. त्याचं तडतड तडडलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला लसूण खोबऱ्याचा मसाला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आणि तो टाकल्यानंतर असा खमंग असा वास येतो ना त्या लसणाचा आणि खोबऱ्याचा. मला तर तो वास प्रचंड आवडतो. तुम्हाला कोणाकोणाला आवडतो सांगा. मसाला भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जे ते वांग्यामध्ये सगळा मसाला भरून घेतलेला ते वांगे, बटाटा सगळं ॲड करायचं त्याच्यामध्ये आणि परतवून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये. व्यवस्थित अशी भाजली पाहिजेत. मसाला पण भाजला पाहिजे आणि वांगी पण भाजली पाहिजेत. कसा तडतड आवाज येतोय बघा. त्याच्यानंतर त्याच त्या वाडग्यामधल्या त्याच ह्याच्यामध्ये पाणी टाकून मसाला वाया घालवायचा नाही, तेच पाणी ॲड करायचं भाजीमध्ये. आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी ॲड करायचं.
बस. तर मित्रांनो, आपले हे वांग्याचं कालवण आता शिजायला टाकलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते शिजल्यानंतर कसं दिसते. तर बघा, असं आपलं कालवण रेडी झालेलं आहे. वांगा बटाट्याची भाजी मस्त मस्त. या खायला सगळ्यांनी.